आपुलिया बळी नाही मी बोलत, सखा भगवंत वाचा त्याची. त्यानंच स्थानापन्न व्हावं, सद्गुरू माऊलीनं स्थानापन्न व्हावं आणि सद्गुरू माऊलीनंच आपली ओळख, आपल्याला जे सांगायचं आहे ते माझ्यासह तुम्हाला सांगावं. तुमच्याबरोबर मी पण श्रोता व्हावा, ते ऐकत असताना तुम्ही पण भान विसरून जावं आणि तुमच्याबरोबर माझं पण भान हरावं. माझं तुझं म्हणणं हे खोटं आहे, परंतु व्यवहारी जगतामध्ये बोलत असताना हे म्हणावं लागतं, कारण माऊलीनं सुद्धा कुठे कुठे म्हटलेलं आहे आणि मी माझी ऐसी आठवण म्हणावं लागतं. त्याशिवाय आपल्याला समजत नाही, द्वैत असल्याशिवाय अद्वैत कळत नाही. असंच महाराजांनी आपल्याला गुरुतेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे. खरं तर ह्या ओवीच्या खऱ्या तीन पायऱ्या आहेत. गुरु आहे, तिथं ज्ञान आहे. जिथे विवेक वैराग्य आहे तिथे सद्गुरू आपल्याला ज्ञान देतो. ज्ञानाच्या पुढची पायरी आहे ती आत्मज्ञान आहे आणि आत्मज्ञानाची पुढची पायरी आहे ते आत्मदर्शनातून झालेल्या समाधानाची. आता माऊली म्हणते, सगळं माऊलीच म्हणते, आपण काय म्हणणार नाही आहे. ज्ञानेश्वरी आपल्याला तत्वज्ञान शिकवते, ज्ञानेश्वरी आपल्याला करायला सांगते. ज्ञानेश्वरी म्हणते हे करा, तुम्हाला बुद्धी साचेशी माझी या स्वरूपे अर्पिशी, असं केलंस तर तरी मातेची का पावसी हे माझी भाक माऊली म्हणते. किंवा तू मन हे मीची करी, असं केलंस तर माझे भजनी प्रेम धरी, प्रेम धरलंस तर सर्वत्र नमस्कारी मज एकाते, असं जर केलंस तर तुला सर्वांच्या मध्ये आत्मदर्शन होईल. हे माऊलीचं तत्वज्ञान आहे. ज्ञानेश्वरी आपल्याला तत्वज्ञान सांगते आणि प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली आपल्याला आत्मज्ञान चोजवते. माऊली आपल्याला ज्ञान भरवते, कारण आपण किती आणि कसंही असलो तर अज्ञानी आहोत हे तितकंच सत्य आहे. निवृत्तीनाथांच्या समोर ज्ञानेश्वर माऊली अज्ञानी आहे. नाथांनी ज्ञानेश्वर माऊलीला ज्ञान चोजवला, त्यावेळी ज्ञानेश्वर माऊली समृद्ध झाली. आपल्याला समृद्ध व्हायचं असेल तर एकच करावं लागेल, माझं हृदयी सद्गुरू. त्या सद्गुरूला आपल्या हृदयामध्ये स्थानापन्न केलं पाहिजे.
त्याचं विस्मरण होता कामा नये. त्याचं विस्मरण झालं तर कुठेतरी काहीतरी चुकलं असं वाटलं पाहिजे आपल्या सद्गुरू भक्तीला. कारण सद्गुरू भक्ती म्हणजेच आत्मभक्ती आहे. सद्गुरूंचं स्मरण म्हणजेच आत्मस्मरण आहे. सद्गुरूंचं ध्यान म्हणजेच आत्मध्यान आहे. आपण तुम्हा सगळ्यांना खळं माहिती आहे, खळं, त्या खळ्यामध्ये तिवडा असतो, तो म्हणजे आपली मूळ ओवी असावी. अभंगावरती बोलायचं असेल तर तो तिवडा म्हणजे मूळ अभंग असावा आणि त्याला अनेक बैल जरी बांधले असतील तर ती भरकटत नाहीत, त्या ओवीच्या भोवतीच ती फिरत असावीत. त्यावेळी मळणी होते, नाहीतर आपण पुढे पुढे जात असतो, असं होतं. आणि याला कारण फक्त सद्गुरू आहे. आपल्याला मूळ जागेवरती स्थिर ठेवण्यासाठी सद्गुरू आहे. सद्गुरूंच्यावरती अनन्य भाव, अनन्य श्रद्धा. सद्गुरूंचे पाय आपल्या हृदय कमलामध्ये असले पाहिजेत, तरच आपल्याला सद्गुरू ज्या मार्गाने चालतात त्या मार्गाने चालता येईल. अख्खे सद्गुरू जरी आपल्या हृदय कमलामध्ये असतील तरी पण पाय त्यांचे आपल्या हृदयामध्ये असले पाहिजेत, तरच आपल्याला तो मार्ग सापडेल, तरच आपण त्या मार्गाने मार्गक्रमण करू. अन्यथा भ्रांती की बाडी नदिया बिछमो अहंकार की लाट, गुरुबिन कौन बतावे बाट, असं म्हणण्यामध्येच आयुष्य घालवावं लागेल. असं म्हणायला लागू नये. भ्रांती की बाडी नदिया बिछमो अहंकार की लाट, गुरुबिन कौन बतावे बाट, असं आपल्या आयुष्यामध्ये म्हणायला लागू नये. तो माझ्या जवळ आहे, तो माझा सहकारी आहे, तो माझा मार्गदर्शक आहे, मी त्याच्या होडीमध्ये बसलेलो आहे, मी त्याच्या बोटीमध्ये बसलेलो आहे, माझा नावाडी सद्गुरू आहे, मी त्याच्याबरोबर प्रवास करत आहे. अशा प्रकारे सद्गुरूंचं स्मरण असलं पाहिजे. माऊली काय म्हणते? सद्गुरू सारिखा सोयरा सज्जन, दाविले निधान वैकुंठीचे.
म्हणजेच गुरुतेत ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान अति जैसे. दर्शनी समाधान अति जैसे म्हणजेच दाविले निदान वैकुंठीचे. आपल्याला त्याच्या बरोबर चालायचं. आपण ज्यावेळी लहान असतो, ज्यावेळी अज्ञानी असतो, त्यावेळी त्याला आपली काळजी असते आणि म्हणून तो आपला हात धरत असतो. आपण जरी त्या वेळेला अज्ञानामध्ये त्याच्या हातून आपला हात जरी सोडवून घ्यायचा प्रयत्न केला तरी तो एक फटका मारतो आणि पुन्हा आपली आई जसा लहान बाळाचा हात बळकट धरते तसा सद्गुरू आपला हात बळकट धरत असतो. कालांतराने तीच आई त्या बाळाचा हात सोडते, त्याचप्रमाणे सद्गुरू आपला हात सोडतात. पण सद्गुरू हात सोडतात त्यावेळी आपल्याला जागृती असली पाहिजे, आपल्याला जाणीव असली पाहिजे की अरे त्यानं सोडला, आता मला धरायला पाहिजे. आणि तो हात त्याचा जाणीवपूर्वक जो धरेल त्याला पहिलं तीराला जायचं कामच नाही, कारण तो पहिलं तीराचाच योगी आहे. सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, दाविले निधान दाविले निधान दाविले निधान, वैकुंठीचे सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन.
सारिखा सोयरा सद्गुरु सारिखा सोयरा जन, सद्गुरु सारिखा सोयरा जन.
सद्गुरु हा अनाथा माऊली, सद्गुरु हा सद्गुरु सारिखा सोयरा सज्जना, दाविले निधान वैकुंठीचे. माऊली म्हणते सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, दाविले निधान वैकुंठीचे. पण हे कधी, तो आपला सोयरा कधी होणार, तो आपला तारक कधी होणार, तो आपला भाग्यविधाता कधी होणार आणि तो आपल्याला आत्मदर्शन कसं करून देणार? या स्तराला आपण उतरण्यासाठी पहिला आपण हे कमवायला पाहिजे विवेक आणि वैराग्य. खरं तर सगळे विषय झालेले आहेत. विवेक आणि वैराग्य ही दोन पात्र आपण आपल्या जवळ घेऊन ज्यावेळी सद्गुरूंच्याकडे जाऊ त्याच वेळी सद्गुरू सारिखा सोयरा सज्जन, त्याच वेळी तो आपला दाता होतो, त्याच वेळी आपला तो विधाता होतो, त्याच वेळी तो आपला उद्धारक होतो, त्याच वेळी आपला तो बंधू होतो, पिता होतो, आई होतो, आपला तारक होतो. आपल्याला पहिलं तीराला नेण्याला तो सिद्ध होतो, पण आपण पहिला सिद्ध असलं पाहिजे. सद्गुरू सारिखा सोयरा सज्जन, दाविले निधान वैकुंठीचे, दाविले निधान वैकुंठीचे, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन,
सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोहिरा सज्जन.
सद्गुरु हा अनाथा माऊली, सद्गुरु हा, हा सद्गुरु हा, सद्गुरु हा अनाथा माऊली, अनाथा माऊली सद्गुरु हा. विश्वामध्ये एकच की जो अनाथांची माऊली आहे, अन्यथा कोणीही नाही. ब्रह्मदेव जरी भेटला, विष्णू भेटला, कोणीही भेटले, देवापैकी कोण भेटले तर ते कोणाचा का उपयोग नाही आहे. एकच एक, तो म्हणजे सद्गुरु हा, हा सद्गुरु हा अनाथा माऊली सद्गुरु हा. जरी इतके संत झाले असतील तरी ते संत सद्गुरु विना अनाथ होते. आणि म्हणून प्रत्येक संतांनी सद्गुरु केला आणि ते सनाथ झाले. आणि मग सर्वांनी एक उच्चरवाणी सर्वच म्हणान गेले. काय म्हणाले? सद्गुरु हा अनाथा माऊली, सद्गुरु हा अनाथा माऊली सद्गुरु हा. कसं आणि किती प्रकारे सांगावं, कारण एक तर माऊलींचे शब्द आहेत, माऊलींचे ज्ञानेश्वरीमधले शब्द वेगळे आणि माऊलींचे अभंगामधले शब्द वेगळे. अभंग हे अभंग आहे. मला तर असं वाटतंय माऊलींचे अभंग हे आपल्यासाठी आहेत, आपल्याला तरुण नेण्यासाठी आहे. माऊलींचे अभंग हे आपल्याला अमृत प्राशन करण्यासाठी आहे. माऊलींचे अभंग हे अहंकार निवृत्तीसाठी आहे. माऊलींचे अभंग हे तत्वज्ञानाच्या पलीकडे जाण्याचा महामार्ग आहे.
माऊलींचे अभंग हे सूर्यापेक्षा सुद्धा प्रखर तेज या माऊलींच्या अभंगामध्ये, प्रत्येक संतांच्या अभंगामध्ये हे तेज आहे. आणि तसं आपण त्याला बघितलं पाहिजे. त्याच वेळी आपण म्हणू शकतो सद्गुरु हा अनाथा माऊली, सद्गुरु हा अनाथा माऊली. एक ठिकाणी माऊली म्हणते, मी अनाथ होतो, मी गरीब होतो आणि माझा सद्गुरू मात्र श्रीमंत होता. मी गरीब कशामुळे होतो? तर मला निराकार तत्वाचं दर्शन घ्यायचं होतं, मला निराकार तत्वाची अनुभूती घ्यायची होती. पण माऊली म्हणते, माझी पात्रता मला माहिती नव्हती, मला माझी योग्यता माहिती नव्हती आणि मला माझी योग्यता माहिती नसताना सद्गुरूंच्याकडे मागायचं कसं? हे गुरुदेवा मला आत्मदर्शन पाहिजे असं म्हणायचं कसं? पण जो सर्व गुण संपन्न असतो, जो विवेक वैराग्याने ओतप्रोत भरलेला असतो, जो आत्मध्यानामध्ये सदैव सदैव निमग्न असतो, ज्याला सहज आलेल्या झोपडीमध्ये सुगंधाचा वास सुद्धा परमेश्वर आल्याचा भास होतो, अशी सद्गुरू माऊली होती, अशी ज्ञानेश्वर माऊली होती. आणि मग ज्ञानेश्वर माऊलीने केलं काय? सद्गुरूंच्याकडे तर मागायचंच आहे, कारण तो सद्गुरू हा अनाथा माऊली, माझा सद्गुरू म्हणजे माझा दादा, म्हणजे निवृत्ती दादाच मला सनार्थ करू शकेल. आणि म्हणून मनात इच्छा धरली की मला निराकार तत्वाचं दर्शन घ्यायचं आहे. हे बाह्य जग, हे दृश्य जग बघून संपलेलं आहे, पण या बाह्य जगामध्ये, ह्या व्यवहारी जगतामध्येच ते निराकार तत्व आहे, निराकार तत्वाचा वास आहे, ते चैतन्य याच विश्वामध्ये आहे आणि त्या चैतन्याचा मला अनुभव करायचा आहे असं म्हणून ज्ञानेश्वर माऊली ध्यानाला बसली. मनात म्हणते, अधिक देखणे तरी निरंजन पाहणे, योगीराज विनवणे मनाले ओ my. ज्ञानाच्या तत्वाचा अनुभव घेतला, ज्यानं ते तत्व अनुभवलं, तो म्हणजे माझा दादा, तो म्हणजे माझा सद्गुरू. त्यानं माझ्यावर कृपा करावी आणि मला त्या तत्वाचं दर्शन व्हावं. आणि म्हणून माऊली म्हणते, सद्गुरू हा अनाथा माऊली सद्गुरु हा, अनाथा माऊली कृपेची सावली, कृपेची सावली, कृपेची सावली देई मज, देई मज, देई मज. सद्गुरु सारिखा सोयरा सज्जना, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जना, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जना.
सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन.
सद्गुरु हा जीवीचा जीवलगा, सद्गुरु हा आपला तो जीवलग व्हायला पाहिजे, आपला तो सखा व्हायला पाहिजे. जसं निवृत्तीनाथाने ज्ञानेश्वर माऊलींच्या वरती उपकार केले म्हणून आशीर्वाद दिला म्हणूया, तीच आमची सद्गुरू माऊलीनं, त्याच आमच्या सद्गुरू माऊलीनं आमच्यावरती उपकार करावे. पण आमची पात्रता पण त्यांनी ओळखावी. आणि त्या सद्गुरू माऊलीच्या चरणावर विनंती आहे आम्हा सगळ्यांच्या वतीनं, सर्व माता भगिनींच्या वतीने, बंधूंच्या वतीने, हे सद्गुरू राया, तू जे देणार आहेस त्याला जर आम्ही पात्र नसलो तर हे सद्गुरू राया तू आम्हाला पात्र कर. पात्र होण्यासाठी म्हणून जे काही करावं लागत असेल ते सद्गुरू राया ते करण्याची आम्हाला बुद्धी दे आणि आम्हाला पात्र करून घे. नाही तर काय कर, ज्यांना तो अनुभव झालेला आहे निदान त्यांच्याकडून तो अनुभव ऐकव तरी. कदाचित मला असं वाटतं की त्यावेळच्या इतर संतांनी निवृत्तीनाथांना विनंती केली असावी. अभंगांच्या मधून या सगळ्याचा उकल होते. अभंग एक अभंग एक समुद्र.
एक अभंग एक आयुष्य एवढं जरी केलं तर अभंग कधीही पूर्ण सुटणारा नाही आहे, कारण तो अभंग आहे. आमच्यासारखे अनेक भंग पावले तरी अभंग हा अभंग आहे. ज्यावेळी मला वाटतंय अशा आर्त भावनेने व्याकुळ झालेल्या जीवांची हाक म्हणा, आर्तता म्हणा, त्यांचा गहिवरलेला कंठ म्हणा, त्या कंठाने जर सर्वांनी साध घातली असेल तर निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर माऊलीच्या माथ्यावरती परत हात ठेवला आणि माऊलीला समाधीतून बाहेर आणलं. माऊली म्हणजे, दादा का मला त्या आनंदातून का बाहेर आणलंस? अरे तो जो आनंद होता ते निराकार तत्व अनुभवण्याचा आनंद होता, तो तुझ्या एकट्यासाठी नव्हता, अरे माझ्या अज्ञ जीवांसाठी पण होता. तू जे अनुभवलंस ते या समाजाला सांग की तो कसा होता. ज्ञानदेव म्हणतो, अनंगपण फिटले दादा, मी ज्याच्यासाठी आजपर्यंत दारिद्र्यामध्ये होतो, दादा ते तू दारिद्र्य माझं पूर्णपणे नाहीसं केलंस. दादा काय सांगू तो आनंद. खरं तर पृथ्वीच्या पाठीवरती लहान भावाचं आणि दादाचं नातं एकच असावं. निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर माऊली. ज्ञानेश्वर माऊली म्हणते, दादा काय सांगू तो आनंद, अनंगपण फिटले. निवृत्तीनाथ म्हणतात, सांग ज्ञाना सांग, माझ्यासह जे जे म्हणून त्याच्यासाठी आतुरलेले आहेत, त्या अनुभवासाठी आतुरलेले आहेत, कमीत कमी ते ज्ञान तरी त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचू दे. आणि मग ज्ञानेश्वर माऊली म्हणते, अनंगपण फिटले, माया छंदा साठविले, सकळ देखिले आत्मस्वरूप हो माये. दादा काय सांगू तुला. दादा म्हणतो, अरे ज्ञाना काय काय दादा काय सांगू, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, अशी माझी अवस्था झाली. प्रत्येक जीवामध्ये मला परमतत्वाचा आता अनुभव व्हायला लागलेला आहे. ज्याची मी अपेक्षा केली होती त्याचं एकदा दर्शन व्हावं कुठेतरी असं मला वाटत होतं, पण दादा आता जळी स्थळी काष्टी पाषाणी जिथे काही नाही तिथे सुद्धा ते तत्व ओतप्रोत भरून उरलेलं आहे. आणि असा माझा सद्गुरू म्हणजे सद्गुरू सारिखा सोयरा सज्ज, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन दाविले निधान वैकुंठीचे, वैकुंठीचे. सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा सज्जन, सद्गुरु सारिखा सोयरा, हा सोयरा हो सोयरा सज्जन. सर्व भाविकांच्या वतीने, सर्व सद्गुरु शिष्यांच्या वतीने माझ्या आत्मरूप सद्गुरूंनी कृपा करावी, त्यांच्या मनातील पारमार्थिक इच्छा सगळ्या पूर्ण कराव्यात ही सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करून इथे थांबतो. झालेली सेवा सद्गुरूचरणी अर्पण. ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. आत्मा मालिक, आत्मा मालिक. या अभंगावर पुन्हा जर आपल्याला बोलावंसं वाटत असेल, ऐकावंसं वाटत असेल, पुढच्या संकष्टीला खूप छान आहे हो. कारण तुमच्याबरोबर मी पण स्वतःला झालो होतो, खूप आनंद होता, खूप आनंद होता. मला वाटत माऊली माझी इथे येऊन बसते काय की, कारण सद्गुरू हे तत्व आहे बाबांनो. सद्गुरू हाच आत्मा जगामधला आहे. आत्मा आत्मा वेगळा असं काही नाही आहे. फक्त आम्हा अज्ञानी जीवांना त्याचा अनुभव व्हावा, आम्हा अज्ञानी जीवांना न साधना करता त्याचं दर्शन व्हावं, ही त्यानं केलेली आपल्यावर कृपा आहे, दुसरं काही नाही. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, गुरु परमात्मा परेश ऐसा ज्याचा दृढ विश्वास, तोच आत्मा, तोच परमात्मा, त्यानं सगळ्यांच्यावरती कृपा करावी, सगळ्यांना पारमार्थिक ज्ञान द्यावं, सगळ्यांना परमार्थामध्ये सुखी आणि आनंदी ठेवावं. बा सद्गुरुराया एवढं मागणं मान्य करावं. ओम गुरुदेव, ओम गुरुदेव, ओम गुरुदेव. आत्मा.